Wagholi येथील नामांकित पार्वतीबाई गेनबा मोझे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग या कॉलेजमधील प्राध्यापक व त्याची टोळी नापास होणारे विद्यार्थी हेरून दुपारी झालेल्या इंजिनिअरिंगचा पेपर पैसे घेऊन संध्याकाळी लिहून घेत असल्याचा प्रकार उघडकीस आला. गुन्हे शाखा युनिट सहाच्या पोलिसांनी ही घटना उघडकीस आणली आहे. या घटनेने पुण्यासह शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली. ही कारवाई सोमवारी दोन जूनला करण्यात आली आहे. या प्रकरणी वाघोली पोलीस ठाण्यात एक प्राध्यापक, त्याचे तीन साथीदार आणि आठ विद्यार्थी अशा एकूण बारा जणांवर कारवाई केली असून चौघांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून पोलिसांनी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे इंजिनिअरिंग मॅथमॅटिक्स दोन या विषयाचे लिहिलेले उत्तरपत्रिकेचे सहा बंडल, रोख रक्कम दोन लाख सहा हजार रुपये आणि उत्तरपत्रिका ठेवण्यात आलेल्या कंट्रोल रूमची चावी असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय, अशी माहिती गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाहिद पठाण यांनी दिली. या प्रकरणी कॉलेजमधील मेकॅनिकल इंजिनिअरिंग केंड मॅथचे प्राध्यापक प्रतीक सातव, आदित्य खिलारे, अमोल नागरगोजे, अनिकेत रोडे असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत.